श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूल व वीरा वेलणकर प्राथमिक बालविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने प्रशालेमध्ये जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथी सौ वंदना संजय पैलवान, व्यक्ती विकास केंद्र sangli च्या प्राणायाम योग शिक्षिका उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या भाषणामध्ये योगाचे महत्त्व, योगाची मानवी जीवनात गरज, योगाचा अर्थ, योग हा मानवी शरीर, मन, आत्मा, ऊर्जा, सामर्थ्य आणि सौंदर्य प्राप्त करून देतो. योग म्हणजे एकाग्रतेकडून प्रसन्नतेकडे नेण्याचा मार्ग आहे, असा विचार त्यांनी मांडला. योग प्रात्यक्षिके दाखवून ती विद्यार्थ्यांच्याकडून करून घेतली. या कार्यक्रमास विस्तार अधिकारी sangli जिल्हा परिषद सौ गीता शेंडगे मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रीडा शिक्षिका सौ रुखसाना मुलानी मॅडम यांनी केले. आभार प्रदर्शन क्रीडा शिक्षक श्री रमेश अहिरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अर्चना जंगम यांनी केले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री सुहास कोळी सर, पर्यवेक्षिका सौ गीता वायचळ, वीरा वेलणकर बालविद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा गायकवाड मॅडम इत्यादी उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.